नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र महेंद्र यादव नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. भर उन्हाळ्यामध्ये धबधब्या वॉटरफॉलची मजा, जो की लोकेटेड आहे काळमांडवी जव्हार. रोड जरा असा थोडासा खराब आहे. पर्यटक स्थळ बनल्यापासून जरा आता रस्ता सुधारलाय. काही ठिकाणी असा रस्ता खराब आहे. रस्ता थोडासा मध्ये मध्ये डेंजर आहे. आपले कार्यकर्ते उतरतात, म्हणजे त्याच्या हातातून घे. हा, पडायला लागला की खाली बसायचा. लहान मुलं असतील, लेडीज असतील तर अशा चांगल्या रस्त्याचा उपयोग करा. हे इकडे रिस्की बघा, कार्यकर्ते आमचे उतरलेत. हे बघा, खाली बस, खाली बसून जा, खाली बसायचं, खाली बसायचं, बस खाली. कपडे होऊ दे खराब, काय होत नाही. हे लहान मुलं आणि लेडीजसाठी थोडं रिस्की आहे. हे बघा आमचा कार्यकर्ता उतरायचा कळत नाही. हा कर उलटा तोंड कर, हा जा खाली, जा खाली. नाही बरोबर आहे, थांब, शिकणार का होती. उतर, शिडी उतरल्यासारखा उतरायचा. हे अशी सवय नसते बघा. टाका कॉन्व्हेंटच्या स्कूलमध्ये. हा कॉन्व्हेंटचा परिणाम आहे हा. मला उतरण्याचा आम्हाला काय सगळे ट्रेनिंग आहे, लहानपणापासून आम्ही हेच करत आलोय, त्याबद्दल काय वाद नाही. फायनली पोचलो. इकडे लहान मुलं असतील तिथं कमी पाण्यात जावा. आहे बघा, उन्हाळ्यातला हा वॉटरफॉल्स आहे. मार्च मार्च नऊ तारीख आहे आज, नऊ मार्च दोन हजार पंचवीस. एवढी पब्लिक आहे. बोल. फायनली आमचे सैनिक तयार झालेले आहेत आता कपडे काढून आता उतरणार आहेत. काळमांडवी धबधबा. हा बघा, स्वामी, मंग्या, केंद्रे. फायनली व्ह्यू बघा तुम्ही, काय भारी आहे, एकदम खतरनाक. वॉटर. हे आपल्या गाववाल्यांची लोकल गाववाल्यांबरोबर चर्चा चालू आहे, कुठनं जम्प करू, कुठनं उडी मारू, हे असा अंदाज घेतला पाहिजे जरी आपण लोकल असलो तरी. लोकल माणसांबरोबर चर्चा करून फायनली पहिली जम्प केली कमी पाण्यामध्ये. अंदाज घ्या, स्वतःला सुपरमॅन समजू नका, कारण का आपण कधीतरी पोहतो, मुंबई पुण्यावरून जातो आणि मोठ्या जम्प घेतो आणि त्याच आपल्या अंगाशी येण्याची शक्यता असते. त्यामुळे पहिले छोट्या पाण्याचा अंदाज घ्या, आपल्याला जमतंय का बघा, आणि नंतर मोठ्या जम्प करायला जावा. एकदा का तुम्हाला पाण्याचा अंदाज आला की मग तुम्ही कशाही उलट्या सुलट्या जम्प करू शकता. हे बघा, आमची लगेच सुरुवातच झाली. मस्त असा धबधबा आहे, काळमांडवी धबधबा, जो की जव्हारमध्ये. हे बघा, दुसरा नंबर आमचा दादा पवार, जो की मेन कार्यकर्ता आहे. हा बघा दादा पवार, आजच्या ग्रुपचा मेन कार्यकर्ता.
नंतर मेन वॉटरफॉल्सच्या इथे गेलो आणि तिथलाही पाण्याचा अंदाज घेतला. पाणी डीप आहे इथं. मेन वॉटरफॉल जो काळमांडवी फेमस आहे तिथलाही अंदाज घेतला आणि जंप केल्या. हा आमचा केंजे, आमच्या ग्रुपचा मेन आचारी, कुक, आमचा कुक शाबाश. तर स्लो मोशनमध्ये थोड्याशा जंप केल्या. फोटोशूटसाठी पिकनिक पॉईंट एकदम जबरदस्त आहे. नंतर पाण्याचा अंदाज आल्यानंतर मोठ्यावरती मोठ्या जंप करण्यासाठी गेलो. तिथंही जरा सावधान, ड्रिंक वगैरे करून जाऊ नका, कारण का वरून जर पडलं तर मग काही खरं नाही. रखरखतं ऊन आहे, वरतून दगड दरड कोसळू शकते, यासाठी सावधानगिरी बाळगा. लोकल माणसाचा अंदाज घ्या. हे बघा आमचा अजय वाजय पहिले जंप केली. हा लोकल माणूस आहे जव्हारचा. लोकल माणसांना पहिले सुरुवात करू द्या, नंतर आपली वेळ आली. या गाईडनी बाजूला बसलेल्यानी सांगितलं मला की दादा तिथून शेवाळ आहे, कंटिन्यू पाणी वाहत राहतं, तिथून जंप नका करू, बाजूला या सुक्यावरनं जंप करा, नाहीतर तुमचा बॅलन्स वगैरे जाऊ शकतो. अशा जे लोकल गाईड आहेत त्यांचं आपण ऐकलं पाहिजे. जास्त जोश आणि जास्त रुबाब आपण दाखवू नये. हे बघा कशी फायनली जंप केली, एकदम सुपरमॅनसारखी, जबरदस्त खतरनाक. मित्रांनो, चॅनल आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर फॉलो करा, कारण का माझ्या चॅनलला जर लाईक आणि सबस्क्राईब केलं तर तुम्हाला माझे सर्व नवीन व्हिडिओ बघायला भेटतील, जे की सर्व विषयांवरती असणार आहे. शेती, लहान मुलं, ड्रायव्हिंग, सामान्य माणसाची जिंदगी, सेफ्टी, याच्यावरती सर्वांवरती आपले व्हिडिओ असतील. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि हे बघा आपले असे अतरंगी मित्र पण आहेत.
एक नंबर. हे बघा, पब्लिक फुल एन्जॉय फुल. ये ये पच्चीस पच्चीस. जो उडी मारेल त्याला स्वामी काय हा, कोण तयार आहे? नर्या गण्या, कोण तयार आहे बोला. दोन मिनिटाचा. चालू.
चोली के पीछे का है, चुनरी के नीचे है मेरा, चुनरी में दिल है मेरा, ये दिल मैं किसको दूंगी, मेरे यार को, प्यार को. हाय गोरी.
मित्रांनो, जाम भारी धबधबा आहे बघा, मस्त. इकडचे आपले हे लोकल गाईड बसलेत, हे पण यांची बोलण्याची पद्धत एकदम चांगली आहे, मस्त, एकदम भारी धबधबा आहे. वा, काळमांडवी धबधबा. हे आपले छोटे कार्यकर्ते तिकडे खाली स्विमिंग करतात.
असे तुम्हाला लाईफ जॅकेट पण भेटतील.
टोपी बी घातली.
हे बघा मित्रांनो, हा काळमांडवी धबधबा आहे मस्त पैकी. मेन वॉटरफॉल तिकडे आणि छोट्या पोरांना, लेडीजला असं एन्जॉय करायला हा मस्त खाली खालते.
दाखवा ना बाकीच्या लेडीज पण.
हे बघा, नको त्यांच्या आई बाप ओरडतील, कॉलेज बंक करून येतात इकडं.
हा,
हे बघा कसा मस्त आहे छोट्या पोरांसाठी. आणि आपले लोकल गाईड आहेत, यांची बोलणी पण एकदम चांगली आहे.
आणि हे आमचे दोघं.
नाही तर गोवा
वॉटरफॉलच्या बाजूला तुम्ही टेंट लावून तंदुरी, जेवण, चिकन, मटन सर्व काही बनवू शकता. हे बघा, बाजूला ग्रुप आहे, तो चिकन तंदुरी बनवतोय. तसं तुम्हीही करू शकता. लेडीज आणि लहान मुलांसाठी बेस्ट आहे.
टेंट लावला
इथे टेंट लावलेला आहे, हे तंदुरी भाजतायत. फक्त इथं ड्रिंक करून येऊ नका किंवा इथं ड्रिंक करू नका.
इथं साईडला धबधबा आहे, ते टेंट लावला आहे, इथं तंदुरी फ्राय चालू आहे.
बाकी तुम्ही स्पीकर आणला तर नाचू गाऊ पण शकता. फायनली घरी जायची वेळ आली आमची.
शाबाश. ए दादा, पोरांना घे. हे जरा चढायचं उतरायचं रिस्की आहे. मोरू, अय, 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 त्या काकाच्या पाठी चाल. अशी पोरं काहीतरी अतरंगीपणा करतात. हे बघा, चढणं उतरणं थोडंसं रिस्की आहे. अरे मंग्या, मधनं कशाला गेले तुम्ही? मंग्या त्या पाठी उभा राहा. त्यांचं इकडनं जा ना. हा इकडनं जा. हे बघ मोरू, आरामशीर वाकून चाल, वाकून चाल. थांब, तो काका येऊ दे, बाजूला उभा राहा. थांब, पुढे नको जाऊ, काकाला येऊ दे त्या. थांब, त्या काकाला येऊ दे.
आज आम्ही उतरतोय.
हे बघा काका कसे गाईड करतात बघा लेडीजला. जरा उतरणं चढणं रिस्की आहे, पण शॉर्टकट मारू नका कोणी.
आय, शिरप्या. ते तिकडून गेलं माझ्या.
मला इथे कलिंगड, बिसलरी सर्व काही भेटेल.
चल चल चल.
हे बघा, असे रिस्की शॉर्टकट मारू नका. मगाशी आपल्या मोरून इथनं शॉर्टकट मारला, असे लांबून या. हे बघा, इथून मगाशी आपण जम्प करत होतो. महादेव! हा इथून समोर शॉर्टकट आहे, पण ते असे शॉर्टकट तुम्ही घेऊ नका. मगाशी आपल्या मोरूनी रिस्की शॉर्टकट घेतला, असा लांबकट पडला तरी चालेल.
हे बघा, पर्यटनासाठी एकदम बेस्ट आहे, फक्त रिस्क घेऊ नका. आणि इथली लोक लोक पण फार चांगली मदत करतात, पावती फाडतात गाडी पार्किंगची, पर्यटनाची, चांगली गोष्ट आहे. पण तेवढे सुविधा पण देतात. आणि बोलणं ह्यांचं एकदम सॉफ्ट आहे. काही पर्यटन ठिकाणी गेलं तर त्यांचं बोलणं रफ असतं, रगेल असतं. तर थोडंसं व्यवस्थित या चालत, काही ठिकाणी रिस्की असं, डेंजर झोन, माती सरकते, त्यामुळे सँडल घालून या किंवा शूज घालून या. तसा खराब रस्ता संपला की वरती चांगल्या पायऱ्या आहेत, बाबा उतरतोय पायऱ्या. जाताना काय वाटलं नाही, पण येताना मार्च महिन्याचा ऊन आणि हवागुल, मार्च महिन्याचा ऊन आणि हवागुल, हालत खराब. फायनली पार्किंगपर्यंत आलो. जाताना जोश असतो, दहा मिनिटात आपण उतरतो, पण येताना अर्धा ते पाऊण तास लागतो. पोचलं, अथक प्रयत्न करून. हा स्वामी,
हो, चिप्स खा, चिप्स खा, पाणी घ्या आणि बाकी
तिथं हॉटेल आहे, तुला चीज, कुरकुरे, थंडा सगळं काही मिळेल.
हे आपण विकत घेऊन ठेवायचं.
फायनली आम्ही आलो पार्किंगमध्ये. जाताना दहा मिनिटाचा रस्ता, येताना अर्धा तास, पेट्यासारखा माणूस असेल तर दोन तास. आणि थोडं इथं जरा कार्यकर्त्यांना विनंती की जरा इथं झाडं बिडं लावली तर ड्रायव्हर लोकांना जरा सावली भेटेल. गाड्या भरपूर तापताय, झाडं आहेत पण अशी मोठी मोठी लावली पाहिजे. हे बघा.